गावातल्या कोणाही बाधित शेतकऱ्याला एकही रुपयाचं अद्यापी नुकसान भरपाईचं पेमेंट त्याच्या खात्यात पोचलेलं नाही, त्याच्या हातात आलेलं नाही. सकाळी गावकऱ्यांना बेकायदेशीरपणे, माझं स्पष्ट म्हणणं आहे, बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन त्यांना पोयनाड पोलीस स्टेशनला बसवण्यात आलेलं आहे. परंपरागत जर शेतीचे आणि पूरक व्यवसाय जाणार असतील तर त्याच्याकरता शासनाने भरीव आम्हाला मदत केली पाहिजे. याबाबत आजही शासन बोलायला तयार नाही, MIDCचं कोणी अधिकारी बोलायला तयार नाही. किंबहुना कालपासून MIDCच्या अधिकाऱ्यांची इथे अरेरावी सुरू झालेली आहे. गावकऱ्यांना वेठीस धरून तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही हालचाल करायची नाही, तुम्ही मागण्या मागायच्या नाहीत म्हणून या गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. आमची मुस्कटदाबी चाललेली आहे. आम्ही जर आमचा हक्क मागितला, आम्ही आमचा जर आवाज उठवला तर तो आवाज पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून दाबला जातो.
आज सकाळपासून सर्वसामान्य गावातला माणूस पोलीस स्टेशनला 6 तास आयुष्याची घालवतोय. कशासाठी? त्याच्या न्याय हक्कांसाठी ना, न्याय मागतोय म्हणून त्याला तिथे कोंडून ठेवलं जातंय, आयसोलेट केलं जातंय. वा रे वा, आम्हाला पाणी दिलं, तिथे नाश्ता दिला म्हणजे झालं का? आमच्या आयुष्याची ती किंमत आहे का? का संविधानाने आम्हाला काही नाही दिलं?
धेरंड शहापूर या विभागातील शेतकरी आहेत, ते आक्रमक झालेले आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत? सकाळी देखील पोलीस व्हॅनमध्ये धरपकड झाली आणि अनेक शेतकरी आंदोलकांना त्या ठिकाणी घेऊन जाण्यात आलं. काय नेमकी मागणी आहे? आता सध्या आपलं काय म्हणणं आहे?
2019 पासून धेरंड शहापूर औद्योगिकरणाकरता हा जो काही प्रकल्प या ठिकाणी आणण्याचा मानस शासनाने ठेवला होता, त्याचं संपादन MIDCच्या माध्यमातून झालेलं होतं. परंतु 2019 पासून प्रत्यक्षात भूसंपादन कायद्याखाली MIDCनी कुठल्याही प्रकारची प्रक्रिया राबवलेली नाही, शेतकऱ्यांना स्थानिक पातळीवर विश्वासात घेतलं नाही आणि अचानकपणे मागच्या काही महिन्यांपासून या प्रक्रियेला वेग आला. शेतकऱ्यांना कायद्यानं दिलेले त्यांचे हक्क पाहिजेत, शेतकऱ्यांना पुनर्वसनाचे फायदे पाहिजेत. शेतकऱ्यांना जर इथली शेती त्यांची गमवावी लागत असेल, त्यांची इथली शेततळी किंवा इथली मच्छीमारी जर त्यांची नष्ट होणार असेल, इथलं संपूर्ण त्यांचं जे जीवनमान आहे ते उद्ध्वस्त होणार असेल, तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांना त्यांची मागणी आहे की त्यांना विश्वासात घेऊन या सगळ्या प्रक्रियेमध्ये समाविष्ट करून घेऊन त्यांच्याशी बोलणी करावी, अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आमचा स्थानिक शेतकऱ्यांचा विकासाला विरोध नाही, इथे प्रोजेक्ट आले पाहिजेत, बेरोजगार तरुणांना इथे व्यवसाय, उद्योग आणि नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. इथला जो काही स्थानिक शेतकरी आहे तो विकासाच्या मूळ प्रवाहात यायला पाहिजे.
ही आमची मागणी आहे किंवा आमचा हा मानस आहे. परंतु कालपासून संपूर्ण गावाला छावणीचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. याचं कारण हे आहे की पोहोच रस्त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे, स्थानिक भूमिपुत्रांचे हक्क डावलले जात आहेत. MIDCच्या माध्यमातून हे संपादन झालेलं असतानाही MIDCला जो कायदा पाळायला पाहिजे भूसंपादनाचा, तो कायदा पाळला जात नाही. आता आमचं पुनर्वसन कसं होणार? आमची वाढीव पेमेंटची जी मागणी आहे मोबदल्याची, ती मागणी अद्याप पूर्ण झालेली आहे. गावातल्या कोणाही बाधित शेतकऱ्याला एकही रुपयाचं अद्याप नुकसान भरपाईचं पेमेंट त्याच्या खात्यात पोचलेलं नाही, त्याच्या हातात आलेलं नाही. पुनर्वसनाचं पुढे काय? जर आमचं पुनर्वसन करायचं झालं तर ते 5 किलोमीटरच्या परिघात व्हायला पाहिजे. आम्हाला विकसित भूखंड मिळाला पाहिजे. आमची शेततळी, आमची शेतघरं जर इथे नष्ट होणार असतील, परंपरागत जर शेतीचे आणि पूरक व्यवसाय जाणार असतील तर त्याच्याकरता शासनाने भरीव आम्हाला मदत केली पाहिजे. याबाबत आजही शासन बोलायला तयार नाही, MIDCचं कोणी अधिकारी बोलायला तयार नाही. किंबहुना कालपासून MIDCच्या अधिकाऱ्यांची इथे अरेरावी सुरू झालेली आहे. गावकऱ्यांना वेठीस धरून तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही हालचाल करायची नाही, तुम्ही मागण्या मागायच्या नाहीत म्हणून या गावाला पोलीस छावणीचं स्वरूप आलेलं आहे. आणि आज सकाळी त्याची परिणिती म्हणजे आज सकाळी गावकऱ्यांना बेकायदेशीरपणे, माझं स्पष्ट म्हणणं आहे, बेकायदेशीरपणे ताब्यात घेऊन त्यांना पोयनाड पोलीस स्टेशनला बसवण्यात आलेलं आहे. आत्ताही आम्ही अधिकाऱ्यांबरोबर या ठिकाणी येऊन आम्ही चर्चा करतोय की आमच्या मागण्यांचा तुम्ही सकारात्मक विचार करा. मागण्या छोट्या आहेत, जी तळी बुजवली जातात, जी झाडं तुटली जातात, जी घरं बाधित होतात, त्यांना आम्हाला तुम्ही कुठेतरी नुकसान भरपाई द्या, त्याचा विचार करा. परंतु अजूनही MIDCच्या अधिकाऱ्यांकडून, प्रशासनाकडून आणि पोलीस प्रशासनाकडूनही कुठल्याही प्रकारच्या सकारात्मक चर्चेचं सहकार्य मिळत नाही. ही आमची खंत आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे जर आपलं समाधानकारक या ठिकाणी न्याय मिळाला नाही?
नाही, आता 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 आम्ही सगळ्या स्थानिक शेतकऱ्यांनी, बाधित शेतकऱ्यांनी, ग्रामस्थांनी ठरवलेलंच आहे. तसंही आमचं आयुष्य आता उद्ध्वस्त व्हायला आलेलं आहे. आमची शेती गेली, आमचे परंपरागत व्यवसाय गेलेले आहेत, आमच्या हाताशी काम नाही. परप्रांतीय आजपासून त्यांनी भरावाला सुरुवात केलेली आहे. आमच्या स्थानिक लोकांना या विकासामध्ये गृहीत धरलं जात नाही आहे. आमची मुस्कटदाबी चाललेली आहे. आम्ही जर आमचा हक्क मागितला, आम्ही आमचा जर आवाज उठवला तर तो आवाज पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून दाबला जातोय. अशा प्रसंगात आता आमचं एकच म्हणणं आहे की आम्ही समस्त गावकरी, बाधित असो नसो, समस्त गावकरी या ठिकाणी आता उपोषणाला बसणार आहोत. आम्ही अन्न पाणी काही घेणार नाही. आमचं ठिकाण आहे स्मशानभूमी धाकटे शहापूर.